शरीरामध्ये देवीदेवतांचा, गणांचा संचार व्हायला लागल्यानंतर गेनमाळ केली जाते. परंतु हल्लीच्या काळामध्ये गेनमाळीला एक विकृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे. लाखो रुपयांचा चुराडा होतो गेनमाळीमध्ये. त्याचबरोबर अनेक नवशिके लोक या गेनमाळी बिनधास्तपणे करत असतात. यातून ज्याच्या अंगात संचार येतोय त्याचं आर्थिक नुकसानही होतं आणि चुकीची गेनमाळ झाल्यानंतर जे काही महाभयंकर प्रॉब्लेम निर्माण होतात यालासुद्धा अशा लोकांना तोंड द्यावं लागतं. अनेक वेळेला गुरुमंत्र चुकीचे दिले जातात, गेनमाळीचा विधी चुकीचा केला जातो, लाखो रुपये घेतले जातात आणि यातून एकंदरच ज्याची गेनमाळ झालेली आहे याचं फार नुकसान होत असतं. या सर्व लोकांच्या समस्या डोळ्यापुढं ठेवून मी स्वतः माझ्या पद्धतीनं गेनमाळ करत असतो आणि या गेनमाळीमध्ये मी शास्त्रशुद्ध पद्धत, बीजमंत्र आपल्या पारंपरिक पद्धतीला अनुसरून अशी ही गेनमाळ करत असतो. आणि गेनमाळ करत असताना माझा कटाक्षानं एकच प्रयत्न असतो की गेनमाळीमध्ये विनाकारणचा देखावा, डामडोल, धागडधिंगाणा न घालता शास्त्रशुद्ध पद्धतीनं कशी गेनमाळ केली जाईल या पद्धतीनं मी ही शास्त्रशुद्ध पद्धतीने गेनमाळ करत असतो. गेनमाळ करत असताना तुम्हाला जी काय माझ्याकडून अल्प फी सांगितली जाते याच्या व्यतिरिक्त कोणतीही छुपी फी तुमच्याकडून घेतली जात नाही किंवा इतर काही वस्तू तुमच्याकडून घेतल्या जात नाही. ज्याची गेनमाळ आहे त्याच्याजवळ असणारा देवदेवतांचा टाक, मुखवटा, माळ, परडी जे काय असेल तेवढंच घेऊन इथं यायचं असतं आणि इथं सर्व साहित्य माझंच असतं. तुम्हाला जी अल्प फी सांगितली जाते या अल्प फी साहित्यामध्येच सर्व काही केलं जातं. आजपर्यंत मी शेकडो गेनमाळी केल्या. या गेनमाळीमध्ये मी स्वतः सहभागी झालेलो असतो. मी माझ्या हातानेही गेनमाळ करत असतो आणि गेनमाळमध्ये गुरुमंत्र हा देखील महत्त्वाचा असतो. त्या व्यक्तीला व्यवस्थितरित्या बीज मंत्रासह गुरुमंत्र दिला जातो. त्यानंतर तो कागदावरतीही लिहून दिला जातो. असं व्हायला नको की त्यांना तो ऐकलाच नाही, त्याला समजलंच नाही, तर तो मंत्र कागदावरती लिहून दिला जातो. मंत्राचा अर्थ समजून सांगितला जातो. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांची काळजी घेतली जाते. तर ज्यांना संचार आहे, कोणाला गेनमाळ करायची आहे, कोणाची पहिली गेनमाळ फसली आहे, गेनमाळ करून देखील काही लोकांना त्रास होत आहे, असे लोक माझ्याकडे गेनमाळीसाठी येऊ शकतात. आपल्या इथं अत्यल्प प्रमाणात, अत्यल्प फीमध्ये आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं गेनमाळ केली जाते. गेनमाळ केल्यानंतर माझा जो शिष्य होतो त्या शिष्याची सर्व जबाबदारी घेतली जाते. इथून पुढं त्याला सर्व विद्या शिकवले जातात. कोडी सोडवणं, गादी चालवणं कसं करायचं असतं हे देखील शिकवलं जातं. म्हणजे माझ्या इथं आल्यानंतर कोणत्याही प्रकारचे तुम्हाला फसवलं जाणार नाही, दिशाभूल केली जाणार नाही. एक सत्याचा मार्ग अनुसरून तुमची गेनमाळ केली जाते. तरी ज्यांना गेनमाळ करायची असेल अशा लोकांसाठी जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं त्याची आता तारीख बदललेली आहे. मी पहिल्यांदा 17 ऑगस्ट सांगितली होती, पण ती तारीख आता 24 ऑगस्ट 2025 रोजी आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. तसेच ज्यांना गेनमाळ करायची असेल, गुरुमंत्र घ्यायचं असेल, इतर काही गोष्टी असतील, अशा लोकांनी देखील खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माझ्याकडे यावे. मी आपणास ग्वाही देतो की आज जो गेनमाळीच्या नावाखाली लूट आणि भूलभुलैया चाललेली आहे यापासून मी तुमची नक्की सुटका करेन आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीनं, शास्त्रशुद्ध पद्धतीनं, साध्या सुध्या पद्धतीनं, अतिशय उत्कृष्टरित्या तुमची गेनमाळ केली जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतोय.